सदैव ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि ड्रग्ज प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेले डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे परवानगी शिवाय चोरून तिचा अश्लील व्हिडिओ काढल्याबद्दल महिलेच्या तक्रारीवरून सायबर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला या प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रतिक्रिया दिली पाहुयात यांच्यावर सायबर पोलीस ठाण्यात आज गुन्हा दाखल झालेला आहे तुम्ही देखील महिलांच्या बाबत येणाऱ्या तक्रारींचे संदर्भ ट्वीट केलं होतं या गुन्ह्याची नेमकी माहिती काय व्याप्ती काय गेली पाच सहा दिवसापूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ऍक्ट अंतर्गत पुणे नोंद झाले होते तर आता महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होतंय राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे याचाच एक भाग म्हणजे आपल्याला कल्पना असेल दोन दिवसापूर्वी सुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंग मधून वसही केलेले तो आमच्या राज्य महिला आयोगाचा यश असं म्हणता येईल कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्राफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेची संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतो आणि म्हणून मला ते मधून देखील मला आवर्जून सांगायचं तरी यामध्ये असून त्या इघटना अशा रुपच्या गटन असतील तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन असेल वरुचा असेल असेल ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल ग्रॅज्युएटशी संपर्क साधावा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते केवल कर याच्या मोबाईलमध्ये लॅपटॉप मध्ये पेन ड्राईव्ह मध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत याच्यामध्ये पोलिसांनी बी एन ए सत्याहत्तर आय टी सहासष्ट सहास अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लाक्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचा हे रेकॉर्डिंग आहे त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे अतिशय अशक्य असे हे सगळे गुन्हे आहेत यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल पूर्व कल्पना न देता कोणती माहिती न देता तिची ज्या पद्धतीने आणि पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करण आणि हे व्हिडिओ सेक्सुअल ऍक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं जेणेकरून संबंधित व्यक्तीला असेल कुटुंबाला असेल यांना धोका निर्माण करणार आहे त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे या पुढे देखील दाखल होते कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेच आहे पण हे रॅकेट जर उघडकीस झालं तर कदाचित अनेक जणांचे व्हिडिओ त्या मोबाईल मध्ये आहेत एक गुन्हा दाखल झालाय अनेक दुसऱ्या ज्या महिला त्यांनी बाहेर येऊन जर काय असं घटलं असेल तर त्यांना आव्हान करणारे तुम्ही मी गेले चार पाच दिवसांपूर्वी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेसच आवर्जून सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये ज्या काही मुक्ती असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर येऊन तुमची बाजू मांडा राज्य महिला आयोग हे तुमच्या सोबत आहेत याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं तर ते, ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सलिंग होणं फार गरजेचं आहे आणि ते निश्चितपणाने आमच्या आयोगाच्या माध्यमातून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल आणि म्हणून आता एक तक्रारदार महिला पुढे आलेली अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक आहे यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी साधिकच अनेक दिवसापासून बऱ्याचशा महिला संस्वर्गात आहेत तक्रार नोंद होताना ही एक मैसेची तक्रार नोंदलेली आहे यामध्ये मी वारंवार सांगते ज्यावेळेस या मुलींमध्ये अत्याचार झालेला आहे त्यांचे लैंगिक अवस्थेमध्ये फोटो व्हिडिओ शूट केले गेलेले त्यांना कुठेतरी मनामध्ये एक त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं त्यांचं काउन्सलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या त्या ज्या वेळेस तक्रार दाखल करायला पुढे येतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचं खऱ्या काउन्सलिंग करत असताना त्यांना संरक्षण देणं कारण की सहजासहजी हा समाज या व्यक्तींना स्वीकारत गेल्या साडेतीन वर्षामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं मुली आणि महिला आखाती देखील दे सांगितलं गेल्या दिवसापूर्वीच वसईची घटना होती यामध्ये बांगलादेशी मुलींची आपण चुटका केलेली आहे आणि यांची सुटका करत असताना त्यांच्या कुटुंबाचं काउन्सलिंग करणं त्यांचं काउन्सलिंग करणं व्यवसायाच्या निमित्तानं वक्रीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना सगळ्या राज्य महिला आयोगाच्या आपण काम करत असतो ह्युमन डिपार्टमेंट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये ज्या मुली आणि महिला तक्रारदार समोर येतील लगेच आपण त्यांची नावं जाहीर करू शकत नाहीत किंवा त्यांच्या बाबत बोलू शकत नाही त्याच्यामुळे थोडस कालावधी जाऊ देत कारण की शेवटी त्यांच्या कुटुंब त्यांचा परिवार आहेत आणि ह्या सगळ्यांच्या परिवारामधून खऱ्या अर्थानं आपण त्यांना धीर देणं फार गरजेचं आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला न्याय देणं फार महत्वाचं आहे त्याच्यामुळे तक्रारदार ज्या काही पुढे येतात त्यांच्या कुटुंबाची गोपनीयता त्यांच्या मुलांची गोपनीयता त्यांची गोपनीयता ठेवणं फार गरजेचं थे आहे आणि ते गोपनीयता ठेवण्यासाठी आपण सगळेजण याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले तुम्हाला जे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कोणत्याही पद्धतीची माहिती न देता याच्यामध्ये जी कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले होते आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे लिहून झालेले आहेत त्याच्यामुळे आपण एक थोडासा कालावधी देऊयात आणि या कालावधीमध्ये आपण जी काही संपूर्ण माहिती समोर माहिती मुलींच्या त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या सुद्धा आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा